फुले शाहू आंबेडकरी जनता मटण दारू पैशाने विकलेली आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. प्रकाश आंबेडकर. दोन्ही बाजूने संकट आहे. एका व्यवस्थेने दिलेली सुरक्षितता काढण्याचा भाग सुरू आहे. दुसऱ्या राज्य आणि केंद्रात सत्तेत बसलेले म्हणत आहेत, आम्ही या देशाचं संविधान बदलू, तुमचं राहील काय? आरक्षण विरोधात काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी, भाजप, आर एस एस हे विरोधी आहेत आणि त्यामागची भूमिका त्यागाची करायची असेल तर आमचे मत आता त्यांना नाही, हे निश्चित आहे. फुले शाहू आंबेडकरी जनता मटण दारू पैशाने विकलेली आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि फुले शाहू आंबेडकरची मशाल बिनबिनता दिवा झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्या दिवशी ही मशाल पुन्हा पेटलेली दिसेल तेव्हा संविधान बदलणारे तुमच्याकडे गिरगिड्याहून बोलवतील. ही ताकद पुन्हा उभी करू, असं आवाहन आंबेडकर यांनी केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nanded.